नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Dinesh Ahire. अ, आपण पाहिले गेल्या दोन ते तीन दिवसापासून आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहतात की फ्लिपकार्टच्या अ, मनमानी कारभाराचा जो त्रास आहे या संपूर्ण रायडर लोकांना होतो आहे आणि या रायडर लोकांसोबत मी आहेच, परंतु आपणास हे सांगण्याचं कारण असं आहे की या कंपनीचा जो अ, काही कर्मचारी जे आहेत, काही अधिकारी आहेत, ज्यांना मी वारंवार फोन सकाळपासून ते रवी म्हणून आहे त्याला मी दहा फोन केले, या लोकांनी कोणतंही इंटिमेशन न देता सतरा कामगारांना डायरेक्ट कामावरून काढून टाकलं किंवा त्यांच्या I D पूर्ण बंद केलेल्या आहेत. बाकी लोकांच्या I D चालू होतात आणि ह्या लोकांच्या I D बंद होतात. असा कोणती कंपनी कशी अशी म्हणजे की अ, एकाला वेगळा न्याय आणि एकाला वेगळा न्याय. सो ह्या लोकांनी ह्या सगळ्या गोष्टी मुद्दाम केलेल्या आहेत. कंपनी अ, काल आम्ही जसं तुम्हाला सांगितलं की ही जी फ्लिपकार्ट कंपनी आहे, मला वाटतं श्रेयस रिटेल प्रायव्हेट लिमिटेड, या कंपनीमध्ये काल यांचे अ, बोरिवलीचे, कांदिवलीचे, मालाडचे कुठले कुठले काही अ, यांचे कर्मचारी होते. खरं तर ह्या कंपनीमध्ये महिला काम करायला परमिशन नाही. सो तरीसुद्धा ह्या लोकांनी इथे काही मुलं जी आतमध्ये काम करायला आणली होती, त्यांचे काय मॅनेजर कोण आहे ते ए एस एम वगैरे जे कोण जे कोण आहेत त्या लोकांनी बाहेरची जी मुलं आणलेली त्या मुलांना त्यांच्या गर्लफ्रेंडच्या I D बनवून विरारमधल्या लोकांच्या घरी पाठवत होते की तुम्ही काही करा, कसंही करा, फ्रॉड करा, काही करा, पण आमची कंपनी बंद नाही झाली पाहिजे आणि तुम्ही लोकांना साहित्य पुरवा.
वासू
खरं तर साहित्य पुरवा, तुमची कंपनी साहित्य बिझनेस झाला पाहिजे. मी पुन्हा एकदा सांगतो, मला अशी माहिती आली की ही जी कंपनी आहे या कंपनीमध्ये अ, खूप मोठमोठे लोक आहेत, म्हणजे रिटायर पोलीस ऑफिसर आहेत, अ, अनेक लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत की रिटायर झाल्यानंतर अशा कंपनीमध्ये यांचं काही असेल किंवा असतं किंवा आहे असं आमच्या कानावर आलं आहे. परवा दिवशी आम्ही आंदोलन करणार म्हणून या स्टोअरनी आमच्या विरोधात, माझ्या विरोधात असेल, काही एक दोन तीन आहेत त्यांच्या विरोधामध्ये पोलीस स्टेशनला पत्र दिलं की Dinesh Ahire येतोय आणि आणि पत्रामध्ये काय एवढं लिहिलं माहीत नाही, पण तीन पानाचं पत्र होतं की Dinesh Ahire येतोय, स्ट्राईक करतोय, हे करतो, ते करतो, अमुक करतो, तमुक करतोय. मी तर या स्टोअरला दोन वेळा आलो, पण मी आलो तर अजून येणार, कारण या कामगारांना न्याय मिळाला पाहिजे. पहिली गोष्ट, तुम्ही ह्यांचे पैसे कमी केले, ह्यांना पैसे कमी द्यायला मुद्दाम तुम्ही सुरुवात केली. त्याच्यानंतर या ठिकाणी मी कंपनीचा रवी असेल, वासू असेल यांना फोन करतोय, ही लोकं फोन उचलत नाहीत. मी पत्र दिल्यानंतर यांच्या मॅनेजमेंटचे कोण तीन चार लोक होते, वरून फोन करून सांगतात हम ऐसा करेंगे, हम ऐसा करेंगे. मी म्हटलं काहीतरी त्याच्यावर तुम्ही प्रायोरिटीवर सब्जेक्ट घेऊन काहीतरी करा, पण ही लोकं करायला तयार नाही आहेत.
पोलीस स्टेशनवरून सारखा फोन येतोय की दिनेश तू तिकडे जाऊ नको, तू पाच वाजता ये, दोन वाजता ये, तीन वाजता ये. एकदा पोलीस म्हणतात की हा विषय आमचा नाही आहे. मग तुमचा विषय नाही आहे तो तुम्ही याच्यामध्ये इंटरफेअर करू नका. दुसरी गोष्ट, कायदा सुव्यवस्थेचा विषय आहे. आमच्याकडून काही अघटित घटना जर घडली तर तुम्हाला अधिकार आहे का की ह्या गोष्टीचं तुम्ही कारवाई करण्याचा? परंतु आम्ही शांततेच्या मार्गाने, आम्ही संविधानिक मार्गाने आणि त्याचबरोबर आम्ही पत्रव्यवहार करून, आमच्याकडे पत्र आहे, आम्ही पत्रव्यवहार करून आज आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलोय. जोपर्यंत आमच्या मागण्या, आमचं पेमेंट आणि सतरा लोकांना ज्या लोकांनी काढलेलं आहे त्या लोकांना पुन्हा घेत नाहीत तोपर्यंत कोणीही मुलगा साइन इन करणार नाही, चालू करणार नाही. आणि एवढंही सा एवढं होत होऊन सुद्धा किंवा ह्याच्यानंतरही या स्टोअरमधून आमच्या या स्थानिक मुलांना, म्हणजे ही लोकं बाहेरची मुलं आणून या ठिकाणी आता कंपनी चालू केली आहे किंवा डिलिव्हरी मारतायत. सो जे स्थानिक मुलं ज्यांनी कंपनी ते बसवली, ज्या मुलांनी कंपनी मार्केटिंग केलं, लोकांपर्यंत पोहोचवलं, फ्लिपकार्ट म्हणजे काय, ह्या मुलांवर अन्याय होतोय आणि ही लोकं स्वतःची कंपनी चालवण्यासाठी अशा प्रकारचं काम करतायत, तर हे कुठेतरी चुकीचं आहे. माझी सर्व जनतेला विनंती आहे की तुमच्या घरी काल, आज, उद्या आलेला फ्लिपकार्टचा एकही कर्मचारी हा लिगल नाहीये. हा त्यांच्या गर्लफ्रेंडच्या नावाने आयडी बनवून त्यांचं साहित्य विकण्यासाठी वासू आणि रवी आणि अजून त्यांचे कोण आहेत ते पाठवत आहेत. सो माझी विनंती आहे की यांचं पेमेंट वाढल्याशिवाय, दुसरी गोष्ट आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही या ठिकाणी हलणार नाही. पोलीस प्रशासनाने आम्हाला सहकार्य करावं. आम्ही पोलीस प्रशासनाचा मान ठेवतो, परंतु चुकीच्या मार्गाने चुकीच्या केसेस, चुकीच्या गोष्टी करणं हे अयोग्य आहे आणि पोलीस प्रशासन करणार नाही तेवढा आम्हाला विश्वास आहे. परंतु आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय, आमच्या सगळ्या मुलांना कामावर घेतल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.